नाही.
आंबा इकडे उभं राहा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मोगरे ग्रामपंचायत जे शेतकरी अ, प्रदर्शन भरवलं, त्या प्रदर्शनाचा आज आपण अ, खरेदी विक्रीचा इथं पावत्यांचा कार्यक्रम चालू आहे आणि ही सर्व ग्रामपंचायत बॉडी इथं उपस्थित आहे.
इकडे नाही बा.
तर अ, मित्रांनो, आज शनिवार बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तर आज खरेदी विक्री आज अ, इथं होणार आहे. त्या खरेदी विक्रीसाठी इथं पावत्यांचा स्टॉ टेबल लागलेला आहे. जनावरांचा काही खरेदी विक्रीचा व्यवहार होतील इथं टेबलवरती नोंद करायचे. आणि अ, शेतकरी मित्रांनो, आता आपण अ, प्रत्येक जनावर जवळ जाऊन विचारणार आहे गाव कुठलं, अ, त्यांचा त्यांना विकायचं आहे का नाही विकायचं. विकायचं जर असेल तर अ, कोणाला जरी नंतर हे जनावर घरी जरी गेले तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन व्यवहार करू शकतात. अशी व्यवस्था आमच्या ग्रामपंचायतनी करून ठेवलेली आहे आणि ती आपण अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय.
तालुका जिल्हा विचारतात का?
ग्रामपंचायत कमिटी आहे इथं. शेतकरी मित्रांनो, इथं संपर्क साधू शकतात. आपण आहेत आता मोगरे प्रदर्शनामध्ये आणि प्रदर्शनाचा आता आपण अ, सर्व आता व्ह्यू पाहणार आहोत. आणि जे शेतकऱ्यांना आमचं प्रदर्शन अ, तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर कळवा. शेतकरी मित्रांनो, तुमची कमेंटची मी वाट पाहत आहे. आणि आमचं मोगऱ्या गावचं प्रदर्शन अ, कशाला वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. त्या आपल्याला जे काही राहिलं असेल त्या अ, पुढच्या वर्षासाठी आपण त्याच्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करू.
आमचं काय आमचं तो युट्यूबर काय मुलाखत हो.
मित्रांनो, आता आपण आहे अ, खरेदी विक्री मार्केटमध्ये, जिथं आपल्याला नवीन नवीन व्हरायटी बघायला मिळणार आहेत आणि दुरून दुरून आलेले जे जनावर आहे ती. मित्रांनो, या जोडीची किंमत एक लाख तीस हजार आहे. आणि जर कोणाला खरेदी करायची असेल तर सर तुमचा नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणसत्तर पासष्ट झिरो पाच
हां, एक एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणसत्तर पासष्ट झिरो चार हा यांचा हा झिरो पाच हा यांचा मोबाईल नंबर आहे.
पासष्ट झिरो पाच पाच पाच.
तर या मोबाईल नंबरवर संपर्क करून तर यांच्या घरी तुम्ही संपर्क करून येऊ शकतात आणि तो व्यवहार तुम्ही जुळून घेऊ शकतात. हा बैल तुमचा आहे? कुठल्या गाव कोणतं आहे तुमचं?
दारानेवाडी.
दराणेवाडीचा बैल आहे मित्रांनो. हे आहेत शेतकरी. आणि तुमचं नाव सांगा.
चिंता गणपत दाराने.
हा,
चिंता गणपत दाराने.
चिंदा गणपत दराणे हे दराणेवाडीचे शेतकरी आहेत मित्रांनो. मित्रांनो, आपण ही समोर जोडी पाहतात. काय गाव आहे?
फक्त आवश्यक
नाही नाही, हा बैलांचं नाव पोपटे हौस या नावाने त्यांनी बैल जोपासलेले आहेत मित्रांनो. आणि या बैलाचे मालक नाव सांगा तुमचं.
दारा भगवान दाराने.
भगवंता दाराणे, भगवान दाराणे, भगवान दाराणे यांचं नाव आहे आणि हे दाराणेवाडीचे आहे ती. तर मित्रांनो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, यांचा नंबर सांगा तुमचा.
नंबर नाही माझा.
नम नंबर नाही मित्रांनो.
पन्नास
या जोडीचे मालकांचा नंबर आहे, हे सांगू राहिले ती. काय नंबर आहे?
नव्वद पंच्याहत्तर पन्नास
नव्वद पंच्याहत्तर पन्नास अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव नंबर आहे.
अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव.
आणि ही जोडी आहे दराणेवाडीची. काही हा सांगा तुमचं नाव सांगा.
चंदर मोशे.
चंदर, हा चंदर मोसे बाबांची जोडी आहे ही.
मोसे. धरणेवाडी.
खिलारमध्ये आहे, खिलारमध्ये आहे ना, खिलारमध्ये आहे. दराणेवाडीचं गाव आहे त्यांचं. आणि यांचा मोबाईल नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव बावन्न झिरो सहा अठरा अठ्ठ्याण्णव.
पंच्याण्णव बावन्न झिरो सहा अठरा अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव बावन्न झिरो सहा अठरा अठ्ठ्याण्णव नंबर आहे बाबांचा. कुठून आले बाबा?
खेड भैरोबा काननवाडीचे.
हा मित्रांनो, आपल्या मोगरे गावच्या प्रदर्शनमध्ये ही जोडी जी आलेली आहे ही कानडवाडी, हा खेड भैरोबाची कानडवाडी या ठिकाणावरतून ही जोडी आलेली आहे.
काननवाडी. हा खेडची काननवाडी.
आणि ही जोडी विकायची आहे ना?
हा सत्तर पर्यंत.
हा काय भाव देणार तुम्ही? हा सत्तर पर्यंत त्यांची अपेक्षा आहे मित्रांनो. यांचा मोबाईल नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर पाठ नाही ना.
हा यांचा ना मोबाईल नंबर पाठ नाही तुम्हाला, मोबाईल नंबर मी कमेंटच्या याच्यात तुम्ही करा. कोणची जोडी तुम्हाला पसंत आहे तर त्यानुसार आपण तुम्हाला मोबाईल नंबर मिळवून देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो ही जी खिल्लार जोडी आहे ही मोगरे गावच्या प्रदर्शनमध्ये आलेली आहे आणि याची इथं खरेदी विक्रीचा चाललेलं आहे. आपल्या Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूबच्या माध्यमातून मित्रांनो आपण या बैल जोड्या शेतकऱ्यांच्या पर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
उठवतो.
बाबा ही कोणाची आहे, तुमची आहे का?
विठ्ठल गोडे, विठ्ठल गोडे, विठ्ठल गोडे आपल्या तिकडे.
कोण आहे? या या पुढे या ना. या जोडीच्या मालकाचे नाव सांगा.
विठ्ठल किसन गोडे.
विठ्ठल किसन, हा विठ्ठल किसन गोडे हे सोमजाची जोडी आहे.
गोडे.
ऑफर काय आहे तुमची?
एक लाख रुपये.
एक लाखाला जोडी आहे मित्रांनो ही. तुम्हाला तुम्हाला जर समजा आवडली असेल तर ते कॉन्टॅक्ट नंबर सांगू राहिलेत. हां सांगा एकदा.
एक्क्याण्णव
हा एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न सत्तावन्न बावीस, एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न सत्तावन्न बावीस नंबर आहे मित्रांनो.
अठ्ठावन्न सत्तावन्न बावीस सत्तावन्न बावीस.
तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्या घरी संपर्क साधून व्यवहार जुळून घेऊ शकतात. सोमजाची जोडी आहे मित्रांनो, पाहून घ्या. तुम्हाला आवडलं तर सोमजाला तुम्ही जाऊ शकतात. हा टांग्याचा बैल म्हणतात. काय बाबा नाव तुमचं? हा आनंदा लक्ष्मण भोईर, बारी शिगव्याचं बैल आहे मित्रांनो. आणि शेतकरी विकायचं आहे ना? हा काय ऑफर आहे याची? किंमत काय आहे बाबा, कितीला द्यायचं आहे तुम्हाला? साठ हजाराला द्यायचं आहे बैल. न जर आवडला असेल मित्रांनो तर बाबाच्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कोणतं गाव म्हटलं, बार्शिकवेला जाऊन तुम्ही व्यवहार जुळून घेऊ शकतात. इथं जर व्यवहार नाही तुमचा झाला तर तुम्ही बार्शिकवेला जाऊन व्यवहार जुळून घेऊ शकता मित्रांनो.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न सत्त्याण्णव एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न सत्तावन्न बावीस नंबर आहे मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
सत्तावन्न.
कुठले आहेत बाबा? ही जोडी कुठली आहे? कुठले आहेत बाबा, तुमचे आहेत का?
हा, गणेशगाव, गणेश गणेशगाव.
कुठले आहेत? हा, ही गणेश गावची जोडी आहे. बाबा इथं आलेत प्रदर्शनला, विक्रीला, खरेदी विक्री आज मोगरे गावच्या प्रदर्शनमध्ये. बाबा तुमचं नाव सांगा.
गणपत सुखदेव तिदमे.
गणपत सुखदेव गणपत सुखदेव चिदमे बाबांचं नाव आहे.
तिदमे.
आणि ते गाव कोणतं?
गणेशगाव, नाशिक.
गणेश गाव नाशिकवरतून आलेले आहे ती. मित्रांनो, ही जोडी जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडली तर बाबा ही तुम्हाला कितीला द्यायचं आहे?
जोडी पन्नास पर्यंत द्यायची.
जोडी पन्नास पर्यंत द्यायचं आहे बाबा म्हणतात. जर मित्रांनो ही जोडी आहे खिल्लारमध्ये. गाव काय तुमचं?
वडाची वाडी.
वडाची वाडीचे शेतकरी आहे ती. नाव काय?
पंढरीनाथ देवराम पिचड.
पंढरीनाथ देवराम पिचड यांचं नाव आहे. मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर
नव्वद अकरा शेहेचाळीस अठ्ठावीस बारा.
नव्वद अकरा सेहेचाळीस अठ्ठावीस बारा मोबाईल नंबर आहे. या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही. भाऊ कुठून आलेत?
कुरेगाव.
हा, कुरेगावचं बैल आहे मित्रांनो.
कुरेगाव.
तुम्हाला जर आवडला असेल, काय ऑफर आहे याची? हा, तीस तीस हजार आहे मित्रांनो.
तीस हजार.
जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कुरेगावला जाऊन संपर्क यांच्याशी साधून ना तुम्ही व्यवहार जुळून घेऊ शकतात. जर आज खरेदी विक्री, आज बाजार आहे, या बाजारात जर बैल नाही खपला तर तुम्ही यांच्या घरी जाऊन व्यवहार करू शकता मित्रांनो. नाव सांगा तुमचा, नंबर, मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव बासष्ट झिरो दोन झिरो आठ त्रेपन्न.
सत्त्याण्णव बासष्ट झिरो दोन झिरो आठ त्रेपन्न नंबर आहे मित्रांनो.
झिरो दोन झिरो आठ त्रेपन्न.
तुम्ही कुरेगावला जाऊन व्यवहार करू शकता. मित्रांनो ही खिल्लार जोडी आहे, डांगी कलरमध्ये मिक्स आहे. तर मित्रांनो या जोडीला जोडीचे शेतकऱ्यांशी आपण संपर्क साधत आहोत. मित्रांनो या जोडीचे मालक इथं नाही आहेत, आपण नंतर येऊ यांच्याकडं. मित्रांनो आपण मोगऱ्याच्या प्रदर्शनमध्ये खरेदी विक्रीच्या मार्केटमध्ये आहोत. मित्रांनो ही डांगीमध्ये जोडी आहे आणि या जोडीच्या शेतकऱ्यांशी आपण संपर्क साधतोय. काय नाव आहे तुमचं?
उत्तम डावरे.
हा, उत्तम डावरे शेतकऱ्यांचं नाव यांची या काही डांगीमध्ये, हा डांगीमध्ये जोडी आहे मित्रांनो.
डांगीमध्ये.
आणि ही जर तुम्हाला आवडली तर तुमची ऑफर काय आहे?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार रुपये यांची ऑफर आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्यवहार करायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस तीनशे सहाशे तीन.
नव्याण्णव तेवीस तीनशे सहाशे तीन यांचा मोबाईल नंबर आहे. गाव कोणतं म्हटलं?
सिन्नर.
सिन्नरे यांचं गाव सिन्नरे. तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून मित्रांनो तुम्ही यांच्या घरी जाऊन तुम्ही व्यवहार जुळून घेऊ शकतात. आज जर खरेदी विक्री या या आजच्या दिवसात जर हे बैल इथं मार्केटमध्ये जर खपले नाही मित्रांनो तर तुम्ही यांच्या घरी जाऊन तुम्ही व्यवहार जुळून घेऊ शकतात. मित्रांनो हे बैल तुम्हाला असं फिरून दाखवणार आहेत.
अशी थोडी थोडी घ्या ना अशी इकडं.
मित्रांनो आताच नंबर सांगितला, कुरेगावची जोडी आहे ही, तुम्ही पाहून घ्या.
सिन्नर सिन्नर.
हा सिन्नर सिन्नरची जोडी आहे मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या.
मित्रांनो, ही तुम्हाला जोडी जर आवडली असेल तर आता पुन्हा एकदा यांचा नंबर आपण यांच्या यांना विचारू. एकदा तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस तीनशे सहाशे तीन.
हा, नव्याण्णव तेवीस तीनशे सहाशे तीन यांचा मोबाईल नंबर आहे. यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही सिन्नरला व्यवहार व्यवहारासाठी जाऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपण आता मोगऱ्याच्या प्रदर्शनामध्ये खरेदी विक्रीच्या मार्केटमध्ये आहोत आणि आता या दोन जोड्यांचे मालक आहेत शेतकरी. काय नाव तुमचं?
संदीप कडलक.
जोरात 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 सांगा.
संदीप कडलक.
हा, संदीप कडलक या शेतकऱ्यांचं नाव आहे. यांची ह्या दोन जोड्या आहेत. काय ऑफर सांगितले तुम्ही
यांचे सांगायला चाळीस हजार आहे.
या जोडीचे?
हा, या जोडी
या बाळ्या जोडीचे आहे चा किती?
चाळीस हजार.
चाळीस हजार. आणि त्या सफेदवाली ते पंचेचाळीस हजार रुपये आहे.
ते पंचेचाळीस हजार.
मित्रांनो, जर तुम्हाला आवडली तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर सांगा, जोरात जरा सांगा.
शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव सत्तावन्न छप्पन त्र्याऐंशी बावीस.
हां, शहाण्णव सत्तावन्न छप्पन्न त्र्या त्र्याऐंशी बावीस हा मोबाईल नंबर आहे.
छप्पन त्र्याऐंशी बावीस. त्र्याऐंशी बावीस.
मित्रांनो, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही या जोडीचे व्यवहार तुम्ही करू शकता. तुम्ही गाव नाही सांगितलं तुमचं?
दहेगाव दहेगाव दहेगाव.
हा, दहेगावचे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या खिल्लार जोडीकडे आलेलो आहोत. आता ही जोडी आलेली आहे आपल्या मोगऱ्याच्या प्रदर्शनामध्ये. आज खरेदी विक्रीचा मार्केट आहे. मित्रांनो, काय नाव तुमचं? जरा जोरात नाव सांगा, शेतकऱ्यांना ऐकायला गेलं पाहिजे.
प्रभाकर वाघू जाधव.
मोठा सांगा.
प्रभाकर वाघू जाधव,
हा, प्रभाकर वाघू जाधव या शेतकऱ्यांचं नाव आहे. गाव कोणतं तुमचं?
मुळेगाव.
हा, मुळेगावचे शेतकरी आहेत. मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस अठ्ठावन्न अठ्ठावीस ब्याऐंशी.
शहात्तर वीस अठ्ठावन्न अठ्ठावीस ब्याऐंशी नंबर आहे यांचा. काय ऑफर सांगितली?
एक लाख रुपये.
हा, बैलांची किंमत आहे मित्रांनो एक लाख रुपये. तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर तुम्हाला सांगितलेले आहे, त्यांनी एकदा परत सांगणार आहेत ते बोला.
शहात्तर वीस अठ्ठावन्न अठ्ठावीस ब्याऐंशी.
हा मित्रांनो, हा नंबर ऐकलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकतात. मित्रांनो, या बैलांचा लुक पाहून घ्या. मित्रांनो, या बैलाचा लुक आहे याप्रमाणे तुम्ही या शेतकऱ्याची जाऊन भेटून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपण या खिल्लार जोडीकडे आलेलो आहोत. काय नाव बाबा तुमचं?
खंडू तुकाराम बिन्नर,
हा, खंडू तुकाराम बिन्नर या शेतकऱ्यांचं नाव आहे.
दहेगाव.
हे शेतकरी आहेत दहेगावचे. आपली ऑफर काय आहे? कितीला द्यायचंय?
एक लाख वीस, एक लाख वीस.
एक लाखला काय जोडी?
हा,
हा, जोडी द्यायची आहे मित्रांनो एक लाख वीस हजाराला. जर तुम्हाला जर घ्यायचे असले तर मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
नंबर पंच्याण्णव पंच्याण्णव पंचेचाळीस सहासष्ट पस्तीस ब्याऐंशी
हा हा जरा फटाफट सांगा. पंच्याण्णव पंचेचाळीस सहासष्ट पस्तीस ब्याऐंशी नंबर आहे मोबाईल नंबर.
ब्याऐंशी
मित्रांनो, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून यांचं गाव कोणतं?
दहेगाव.
दहेगावचे आहेत मित्रांनो, यांचे संपर्क साधू शकतात. बाबा, काय आहे नाव तुमचं?
मधुकर
शेळके.
मधुकर शेळके शेतकऱ्यांचं नाव आहे. यांची आहे ही बाळी जोडी. तर मित्रांनो, तुम्हाला आवडली असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा, सांगा नंबर.
घ्या त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद पंचावन्न एकोणऐंशी.
त्र्याऐंशी, हा बोला पटापट. हा त्र्याऐंशी एकोणऐंशी
एकोणनव्वद पंचावन्न एकोणऐंशी.
एक एकोणनव्वद पंच्याऐंशी.
एकोणऐंशी.
हा एकदा परत नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद.
हां झाला का?
झाला ना? त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद पंचावन्न एकोणऐंशी.
हां असा नंबर आहे मित्रांनो, तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं तुमचं?
कोकणगाव. कोकणगाव दिंडोरी.
हा दिंडोरीवरतून आलेले आहेत मित्रांनो मोगऱ्याच्या प्रदर्शनमध्ये आणि त्यांची जोडी आता ही आहे विक्रीला. तुम्हाला जर आवडली असेल मित्रांनो तर यांच्या गावाला जाऊन तुम्ही किंवा इथं येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घेऊन आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा आहे खिल्लार. खिल्लार
म्हैसूर.
म्हैसूर, म्हैसूरमध्ये खिल्लार आहे मित्रांनो आणि दोन दाती हा बैल आहे.
दोन दात.
तुम्हाला जर आवडला असेल मोबाईल नंबर सांगा. शेतकरी कोण आहे त्याचे?
सांग ना, सांग ना.
तुम्ही शेतकरी आहेत? हा बोला.
घ्या ऐंशी ऐंशी दहा त्र्या त्र्याहत्तर सत्तावीस.
ऐंशी ऐंशी दहा. हा बोला. त्र्याहत्तर ऐंशी ऐंशी दहा त्र्याहत्तर सत्तावीस नंबर आहे मित्रांनो. गाव कोणता?
सुरगाणा. सुरगाणा.
सुरगाण्यावरतून मोगऱ्याच्या प्रदर्शनाला आलेले आहे मित्रांनो आणि या आहेत आता खरेदी विक्रीच्या मार्केटमध्ये. तुम्हाला मित्रांनो हा बैल जर आवडला असेल तर तुम्ही या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या तांबड्या कलरमध्ये गावरान खिल्लारमध्ये आपल्याला बैल पाहायला मिळत आहे. या, या बैलाचे शेतकरी आहेत मित्रांनो. नाव सांगा तुमचं. गणपत सोनू भांगरे या शेतकऱ्यांचं नाव आहे. गाव कोणतं तुमचं?
गोंदुशी.
गोंदोशीवरतून आलेले आहेत मित्रांनो मोगऱ्याच्या प्रदर्शनामध्ये. आता ही जोडी केली आहे मित्रांनो खरेदी विक्री मार्केटमध्ये मोगऱ्याच्या प्रदर्शनामध्ये. आता तुम्हाला ही जोडी जर आवडली असेल, कुठल्या शेतकरी मित्रांनो हे बैल? मित्रांनो हे बैल आहे गोंदोशीचे. हे एक लाख वीस हजार रुपये या जोडीची किंमत आहे. शेतकरी तुमचे मोबाईल नंबर सांगा.
सत्तर वीस चौऱ्याहत्तर त्रेसष्ट त्र्याहत्तर.
हा सत्तर वीस चौऱ्याहत्तर त्रेसष्ट त्र्याहत्तर नंबर आहे मित्रांनो. या शेतकऱ्याची कॉन्टॅक्ट करून तुमचं गाव कोणतं? हा गोंदोशी यांच्याशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, आपण आहे आता आलो आहोत आता खिल्लार जोडीकडे. आता या जोडीचे मालक आहेत मित्रांनो. काय नाव तुमचं?
सुनील बेका करून सुनील बेका करून
हा सुनील बिका कुंदे. गाव कोणतं? निनवीचे शेतकरी आहेत मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा नव्वद अकरा
बोला बोला. हा नव्वद अकरा साठ
एकतीस झिरो पाच.
नव्वद अकरा साठ एकतीस झिरो पाच नंबर आहे मित्रांनो. यांच्याशी संपर्क साधून तुम्ही या खिल्लार जोडीचा व्यवहार करू शकतात. सांगितली सांगा सांगा एकदा किंमत सांगा.
ऐंशी हजार.
ऐंशी हजार काय जोडी? हा जोडीची किंमत मित्रांनो ऐंशी हजार सांगितलेली आहे. तुम्ही यांच्याशी मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याशी व्यवहार करू शकतात. मित्रांनो, आपण आता ही दुसरी जोडी पाहतोय खिल्लारमध्ये.
शेतकरी मित्रांनो, आपण या खिल्लार जोडीकडे आलेलो आहोत. काय नाव तुमचं?
रंगनाथ हनुमंता गावारी.
रंगनाथ हनुमंता गावारी. मित्रांनो, मोगऱ्याचे शेतकरी आहे. ती नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी शहाऐंशी झिरो पाच सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर झिरो तीन ब्याऐंशी.
शहाऐंशी शहाऐंशी झिरो पाच.
शहाऐंशी
इकडे या, पुढे या, पुढे या.
शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याहत्तर झिरो तीन ब्याऐंशी.
हां हां ओके, हा नंबर आहे मित्रांनो. यांच्याशी नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांच्याशी व्यवहार जुळून घेऊ शकतात.
किंमत आहे पंच्याहत्तर रुपये, आले जोडून घेऊ आपण.
मित्रांनो, या की जोडीची किंमत सांगले पंच्याहत्तर हजार न आल्यावर जोडून घेऊ असं म्हणतात ते. मित्रांनो, आपण आलो आहोत इथं हेल्याच्या जोडीकडे.
जोडी नाही, सिंगलच आहे.
सिंगलच आहे का? बरं ठीक आहे. काय नाव काय नाव आहे तुमचं?
भगवंत कानू लावरे.
भगवंत कानू लावरे या शेतकऱ्याचं नाव आहे मित्रांनो. आणि विकायचं आहे का?
विक विकायचे.
हा, विकायचं आहे म्हणतात ते. नंबर तुम्हाला सांगू सांगतात, तुमचा नंबर सांगा.
पंच्याऐंशी नऊशे सोळा नव्वद नऊशे बासष्ट.
पंच्याऐंशी नऊशे सोळा नव्वद नऊशे बासष्ट नंबर आहे मित्रांनो. तुम्ही या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून अन तुम्ही ह्या ह्याल्याची की व्यवहार करू शकतात. मित्रांनो, या ह्याल्याची किंमत सांगितलेली आहे पंचवीस हजार. तुम्ही संपर्क साधून आणि यांच्याशी व्यवहार जुळून घेऊ शकतात. मित्रांनो, खरेदी विक्री बैल बाजाराच्या मार्केटमध्ये आपण उभा आहोत आणि आपल्याला इथं दिसला आहे छकडा. तर याला अजून बागा पण बोलतात, भिरकान पण बोलतात. काय भागामध्ये अजून तुमच्या भागात काय बोलतात?
बैलगाडा.
बैलगाडा, बैलगाडा पण बोलतात. बैलगाडा शर्यतीत मित्रांनो याचा खूप वापर केला जातो. तर याचा काय प्राईज आहे?
साडेबारा.
साडेबारा हजार रुपये याची प्राईज आहे मित्रांनो. आणि त्यांचा मोबाईल नंबर आपण जाणून घेऊ. सांगा तुमचा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव सत्तर अडुसष्ट छत्तीस
हां, त्र्याण्णव सत्तर अडुसष्ट
शहाऐंशी छत्तीस शहाऐंशी.
शहाऐंशी छत्तीस शहाऐंशी. त्र्याण्णव सत्तर अडुसष्ट छत्तीस शहाऐंशी नंबर आहे मित्रांनो. यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही याची यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे खरेदी करू शकतात.